त्या पहिल्या वर्षी जे काही माझे मित्र मैत्रिणी झाले त्या अजूनही माझ्या टचमध्ये आहेत आणि त्याच आहेत, म्हणजे ते बदललं नाहीये. म्हणजे माझ्या आयुष्यात जे फ्रेंड्स आहेत ते 15 वर्ष जुने, 20 वर्ष जुने असेच आहेत. मी फार म्हणजे मी खूप फ्रेंडली, मला वेळ लागतो मिक्सअप व्हायला, मला मैत्री व्हायला पण मला वेळ लागतो. म्हणजे मी येऊन छान बोलेन पण एखादीच व्यक्ती असेल जी ओके ही आता फ्रेंड आहे आणि त्यालाही वेळ लागतो मला. सो तो एक माझा स्वभावाचा भाग आहे.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर एखाद्या मालिकेचा प्रोमो जेव्हा 1 मिलियन क्रॉस करतो तेव्हा कलाकार देखील खूप खुश असतात. खूप स्वागत. आपल्या मालिकेचा प्रोमो जेव्हा इतका व्हायरल होतो, त्याला 1 मिलियन क्रॉस मिळतं, एक कलाकार म्हणून तेव्हा काय वाटतं की आपण प्रोमो शूट करत असतो, पण नॉर्मली प्रोमो प्रेक्षकांना आवडतो, पण तो इतका गाजतो की प्रेक्षक प्रोमोला 1 मिलियन पर्यंत घेऊन जातात. सो काय सांगायला आवडेल?
नाही, खरंच ऑफकोर्स आनंदाची गोष्ट आहे ही आमच्यासाठी. आणि बऱ्याच सिरियलचे प्रोमोज जातात 1 मिलियन, पण आमच्यासाठी हे जास्त खास होतं कारण Sun Marathi, मी आणि अंबर आमच्या तिघांच्या अकाउंटवर तेवढे फॉलोअर्स नाही आहेत अजून, आणि त्यातून 1 मिलियन गेल्यामुळे तो एक वेगळा आमचा आनंद होता आणि ते सगळं प्रेक्षकांचं प्रेम आहे. So thank you so much.
काही नाही, आम्ही ग्रेटफुल होतो यासाठी की प्रोमोला 1 मिलियन व्ह्यूज मिळाले आणि खूप कमी वेळात मिळाले आणि त्या अर्थी लोकांना आवडतोय तो प्रोमो आणि आपण एका व्यवस्थित ट्रॅकवर आहोत याची ती शाश्वती असते. सो चांगलं वाटतंय.
खरं तर मालिकेचं नाव ना खूप चुजी असतं, म्हणजे असं म्हणतात ना की ते खूप कॅची असतं. जेव्हा तुम्हाला कळलं की मालिकेचं नाव असं असं आहे, काय वाटलं होतं तेव्हा पहिल्यांदा की आपण आयुष्यात अनेक अनोळखी ओळखीच्या लोकांना भेटत असतो, पण आपल्याच मालिकेचं नाव हे असं आहे आणि आता आपल्याला ते काम करायचं आहे त्या नावाच्या ह्याने. सो कुठेतरी काय स्ट्राईक झालं की यार कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये आपण जेव्हा अनोळखी लोकांना भेटतो पण ते शेवटपर्यंत आपल्या सोबती होऊन जातात. सो तुमच्या दोघांपैकी असं कोण शाळेतलं किंवा कॉलेजचे की ते अनोळखी आहेत पण अजूनपर्यंत ते टचमध्ये आहेत? ग्रुप असतो पण ती एखादी व्यक्ती की ती खूप जवळचीच बनून राहिलेली आहे.
हो, म्हणजे कॉलेजमधले मी 11वी म्हणजे 10वी संपल्यानंतर जेव्हा पहिलं कॉलेज, पहिलं वर्ष जे असतं कॉलेजमधलं, त्या पहिल्या वर्षी जे काही माझे मित्र मैत्रिणी झाले त्या अजूनही माझ्या टचमध्ये आहेत आणि त्याच आहेत, म्हणजे ते बदललं नाहीये. म्हणजे माझ्या आयुष्यात जे फ्रेंड्स आहेत ते 15 वर्ष जुने, 20 वर्ष जुने असेच आहेत. मी फार म्हणजे मी खूप फ्रेंडली, मला वेळ लागतो मिक्सअप व्हायला, मला मैत्री व्हायला पण मला वेळ लागतो. म्हणजे मी येऊन छान बोलेन पण एखादीच व्यक्ती असेल जी ओके ही आता फ्रेंड आहे आणि त्यालाही वेळ लागतो मला. सो तो एक माझा स्वभावाचा भाग आहे. त्यामुळे ते आहे की ते तेव्हा जे झाले सोबती ते अजूनही सोबती आहेत.
माझा मित्र आहे अभिषेक म्हणून, जो बालवाडीमध्ये पहिल्या दिवसापासून माझ्या शेजारी बसला होता. म्हणजे आणि तो अजूनही माझा मित्र आहे. गेले किती आता 30-35 वर्ष झाले, 32-33 वर्ष झाले, तो अजूनही सोबत आहे माझ्या.
आणि चाळीमध्ये शूट होते. खरं तर आता आपण सगळेच फ्लॅटमध्ये राहतो. खूप क्वचित जण आहे की ज्यांना ही चाळ सिस्टीम अनुभवायला मिळते. मागे एक व्हिडिओ व्हायरल झाले होते, बीडीडी चाळ ह्या तोडण्यात आल्या होत्या आणि तिकडच्या लोकांनी खूप व्हिडिओज टाकले होते की आता आम्ही जे राहायचो, आमचं घर आता जातंय, एक नवीन प्रवासाला सुरुवात होते. जेव्हा तुम्ही सेट बघितलं की चाळ बघितली, कुठेतरी काय क्लिक झालं की यार हे आता फक्त सेट पर्यंतच राहिलेलं आहे, म्हणजे खऱ्या आयुष्यात आता आपल्याला चाळी बघायला मिळणार नाही, म्हणजे आपली पुढची पिढी ही चाळ आता बघूच शकणार नाहीये. सो ह्या सेटवर आल्यानंतर पहिल्यांदा दोघांना काय वाटलं होतं ही चाळ बघून?
नाही, सेट बनत होता तेव्हाच मला खूप आवडला होता, कारण एक ना एक वॉर्मथ आहे या प्लेसमध्ये जी मला खूप आवडली. आणि आता आपण आजपासून इथे काम करणार आहोत त्याचा मला वेगळा आनंद होता की अच्छा इथे काम करायचंय. तुमचा वर्क प्लेस तुम्हाला आवडणं फार गरजेचं असतं. आणि राहिला प्रश्न चाळीचा, तर माझा जन्म जिथे झालाय ती चाळ अजूनही आहे. म्हणजे ती ऍक्च्युली चाळ नाहीये, पागडी सिस्टमच्या बिल्डिंग म्हणतात ना ते आहे, पण कल्चर साधारण सेम असतं, स्वभाव लोकांचे, ते वन रूम किचन जाणे ते सगळं. मी किसन नगरमध्ये राहायचे, मी अजूनही जाते त्या घरी, कारण ते नेबर्स ओळखीचे आहेत. तो फ्लॅट आहे तिथे त्या टेनंट राहतात, त्या दारावर अजूनही माझ्या बाबांचं नाव लिहिलेलं आहे. सो ते आहे अजूनही. आणि तिथे गेले की मला खूप असं ते दार आता मोठं लहान वाटतं खूप, कारण मी मोठी झाले ना, ते दार आता छोटं झालं असं वाटतं. सो खूप आठवणी आहेत त्याच्या. आणि I don't think चाळ कल्चर हे नष्ट होईल असं मला नाही वाटत. काही ठिकाणी अजूनही आहे ते, आणि आहे म्हणजे अजूनही किसन नगरला जाल तर त्या तशा बिल्डिंग आहेत तिथे अजूनही.
मी चाळीमध्ये राहिलो नाही, पण मी वाड्यामध्ये राहिलोय आणि वाड्यामध्ये पण हे कल्चर आहे थोडंफार, पण ते खूप कमी प्रमाणात आहे. म्हणजे तसं चाळीसारखं हे नाही आहे. पण ज्या वेळेला मी इथे पहिल्यांदा आलो आणि आमच्या आर्ट डिरेक्टरनी इतकं मायन्यूट डिटेलिंग केलं इकडचं की मला असं होतं की यार मी राहायला हवं होतं त्या काळी चाळीमध्ये वगैरे, मला आवडलं असतं. आणि सिरियलच्या निमित्ताने परत ते सगळं लोकांना बघायला मिळणार आहे. सो ज्यांची चाळ पडून तिथे बिल्डिंग झाल्यात नवीन आणि ते डेव्हलप झालंय सगळं, त्यांच्यासाठी हे एक नॉस्टॅल्जिक फिलिंग असणार आहे की हे चाळीचं वातावरण आणि या सगळ्या गोष्टी. सो ते आम्ही रिक्रिएट करायचा प्रयत्न करतोय आणि ते होईल असं मला वाटतंय.
पुन्हा त्या आठवणी. खरं तर आता आपण खूप लव्ह स्टोऱ्या बघत असतो मालिकेंमध्ये आणि वेगवेगळ्या विषयाच्या लव्ह स्टोऱ्या, पण तुमची लव्ह स्टोरी किंवा तुमची गोष्ट अशी काय वेगळी आहे जी प्रेक्षकांना खूप आवडणार आहे? कारण का तुम्हा दोघांना बघायला खूप प्रेक्षक एक्सायटेड आहात. सो तुमची लव्ह स्टोरी काय वेगळी असणार आणि प्रेक्षकांना त्याच्यातून काय बघायला आवडणार आहे?
आजकाल ना खूप सिनेमांमधून आणि मालिकांमधून नाही म्हणणार, पण जास्त सिनेमांमधून ना टॉक्सिक लव्ह स्टोरीज खूप आजकाल ट्रेंडिंगवर आहेत.
पण ते तसं नसावं ना, म्हणजे प्रेम तसं नसतं की एखादा कोणतरी टॉक्सिक असलाच पाहिजे असं काही नाहीये, असा रूल नाहीये. दोघेही चांगले, दोघेही ग्रीन फ्लॅग्स असू शकतात. सो ती एक खासियत आहे आमची की दोघेही खूप सिमिलर स्वभावाचे, दोघेही मेच्युअर लव्ह स्टोरी आहे बेसिकली. कोणीच दोघांमधले एक श्रीमंत एक गरीब असं नाहीये, किंवा एक काहीतरी कम्प्लिटली वेगळी आणि मुलगा काहीतरी वेगळा असं नाहीये. दोन मेच्युअर माणसांची लव्ह स्टोरी आहे. जेव्हा दोन मेच्युअर माणसं एक संसार थाटतात तेव्हा तो कसा फुलत जातो त्याची ती गंमत आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की हे जरा वेगळं आहे आणि हे आवडेल लोकांना.
ही म्हणाली तसं की ती दोन स्तरांमधली गोष्ट नाहीये, ती एका स्तरामध्ये ते दोघं आहेत. दोघंही समजूतदार आहेत, दोघांचे बॅकग्राऊंड सिमिलर आहे, स्वभाव सिमिलर आहेत आणि तरीही ते प्रेमात पडतात. युजली आपण असं म्हणतो की अपोजिट अट्रॅक्ट्स, पण या बाबतीत ते तसं नाहीये. दोन्ही सारख्या स्वभावाची माणसं एकमेकांच्या प्रेमात पडतील आणि कसे नियती त्यांना एकत्र आणेल याच्यावरती गोष्ट आहे. सो लोकांना आता सिम्पल बघायला आवडतं असं मला वाटतं. त्यांना ते थोडंसं असं ड्रॅमॅटिक आणि ओव्हर the top बघायला आवडत नाही असं मला वाटतं. सो I hope हे आवडेल.
पंचायत कसं आवडलं लोकांना?
हां, लोक कारण ते सगळं करून आता ते सगळे सिम्प्लिसिटीकडे जायला लागलोय आपण सगळे, त्यामुळं त्यांना ते जास्त भावेल असं मला वाटतं. कारण अख्ख्या लॉटमध्ये एक गोष्ट वेगळी असेल तर लोक आपलं लक्ष पटकन जातं तिकडे. सो त्या पद्धतीची ही लव्ह स्टोरी आहे आणि I hope
आणि ही लव्ह स्टोरी खरं तर खूप इंटरेस्टिंग असणार आहे, कारण का जसं मगाशी मी म्हणाले की प्रोमो, जेव्हा प्रोमो तुमचा दाखवतो, तू मावा केक देतो, खरं तर बाप्पाच्या मंदिरात दिलं की मोदक आलंच, पण मागे जेव्हा प्रोमोच्या बॅकग्राऊंडला ते बाप्पाचं गाणं वाजतं ना, ते इतकं टची वाटतं, म्हणजे ते म्हणतो ना की पूर्ण हे सगळं जुळून आलेलं आहे. सो तो प्रत्येक एक मुवमेंट तू येतोस, मग तुझ्याबरोबर ही असते, मग ते पाया वगैरे पडणं. सो आता कुठे असं वाटणार आहे की कोणालाही जर एखाद्या मुलीला इम्प्रेस करायचं असेल तर आता मोदकाच्या ऐवजी मावा केक.
ट्रेंड बनवू शकतो आपण. मला असं फार वाटतं की आमची सिरियल ला जर तेवढं प्रेम मिळालं लोकांचं तर हा ट्रेंड बनू शकतो की जिथे ओपनली आपले इमोशन्स बोलता येत नाही तिथे गपचूप एक मावा केक जाऊन द्यायचा, म्हणजे समोरच्याला कळेल आपल्याला काय म्हणायचंय, असं होऊ शकतं.
हो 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 हो.
माहीत नाही मला.
प्रोमो मला तरी पर्सनली प्रचंड आवडलं, कारण ते खूप छान वाटत होतं. सो ते शूट कसं झालंय सगळं एकत्र?
खूप घाईत. <laughs> हो, ऑनेस्टली खूप घाईत, कारण तो डे चा सीन होता आणि एकाच दिवशी आम्ही दोन प्रोमो शूट करत होतो. सो घाई असते बेसिकली, शूटिंगला घाईच असते खरं सांगायचं झालं तर. तो आम्ही खूप घाईत शूट केलाय आणि लाईट जात होती, मग लाईट गेल्यानंतर वेगळे काही टेक्निकल गोष्टी करून मग तो डे क्रिएट केला गेला आणि मग तो शूट केला. आम्हालाही शूट करताना अपेक्षित नव्हतं की असं काहीतरी दिसेल, पण जेव्हा ते आलं तेव्हा आम्ही सुद्धा खूप सरप्राईज होतो. आणि गाण्याने किती फरक पडतो, म्युझिकने किती फरक पडतो, ते त्यात कळते. आणि खरंच एक डिवाइन एक एनर्जी आहे त्या प्रोमोला असं मला वाटतं. ती बाप्पाची कृपा आहे सगळी.
आणि जर तो ट्रेंड झाला आणि तुम्हाला सोशल मीडियावर दिसला की समजायचं मालिका सुपरहिट आहे, अंबर जसं तू बोललास तसं.
<laughs>
सो येस, मालिका आता येणार आहे आणि आता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगशील?
हो. खूप प्रेमाने आम्ही एक गोष्ट <laughs> बनवतोय. खूप सगळ्यांची मेहनत आहे, एफर्ट्स आहेत. लेखकाने खूप सुंदर लिहिलंय. आम्ही सगळ्यांनी मिळून खूप छान बनवली आहे. 5 जानेवारीपासून येते रात्री 9 वाजता Sun Marathiवर. नक्की बघा.
कॉपी पेस्ट नक्की बघा.
नक्की बघा.